हॅलो नमस्ते, मी Saniya.lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो. आणि आम्ही जे आहेत आता दोघी मायलेकी मस्त शाळेत जाण्यासाठी तयार झालेलो आहोत. बघा माझं बाळ, <laughs> माझं बाळ रोज कसं असतंय आणि आज कसं आहे तुम्ही बघू शकता. सगळं पूर्ण आवरलेलं आहे, वेण्या आवरलेलं आहे, सगळं आवरलेलं आहे. आणि इकडं माझं माझं पण आवरलेलं आहे, कारण की आज जे आहे ते मला बाळाच्या शाळेमध्ये जायचं आहे. आणि शाळेत जायचं म्हणलं की कमीत कमी एक ते दोन तास तिथंच लागतं, कारण की काय होतं माहिती का, आता वर्ग चेंज झालेले असतात, मॅडमसोबत बोलायचं असतं आणि त्यात मुलं असतात. आणि इकडे बघा माझी मम्मी, माझ्या मम्मीचं काय काम चालू आहे. आई काय करते?
गवार गवार कुठून हे गवार खुडून होते आणि हे करता येते
गवार खुडून घेत आई माझी मम्मी. बरं, आज आता आमच्या दोघीची लई मज्जा येणार आहे नाही का काय?
हो, आज आता आमचा दिवसच जात नाही.
आज आम्हाला गप्पा मारायला जे आहे तर
आम्हाला आता गप्पा मारायला कोण नाही, सगळे बाळ चालले शाळेत. आता आम्हाला काय होतंय, घरात घर नको नकोच होतंय.
घर एकदम मोठं मोठं चाललं म्हणलं तर आई पण बसलेली आहे इकडं.
आता
माझे जे आहे ते बघा भांडे पण राहिलेले, काम पूर्ण राहिलेलं आहे. का मी आज काम काय केलं नाही तुम्हाला सांगू का, कारण की मी जर का हिला शाळेतून सोडून जर का आले तर नंतर मग मी काय करणार आहे सांगा. काम तरी आता जर का मी काम करून घेतलं तर माझं काम आवरून जाईल एका तासामध्ये, पण हिला जर का सोडून आले ना, मी तर म्हणलं ना की मुलगा गेला तर मला एवढं काही नाही, पण आज हे जे जाणार आहे का ह्याच्यासाठी जे आहे तर ह्याच्यात खूप जीव गुंतलेला आहे माझा. <laughs> मुलात पण आहे, असं काही नाही की त्याच्यात नाही आहे म्हणून, ह्याच्यात त्याच्यात पण आहे, पण ते आता कुठंतरी मोठा झाला आहे थोडासा का होईना, पण ही आणखीन थोडी बारीक आहे. आणि बस तिथं वर बस आता जायचं म्हणल्याच ओके ठीक आहे, ह्याच्यात घे. इकडं आईला गवार ठेवायला हे दिलेलं आहे, मी ताट दिलेलं आहे. ती अशीच बसली होती घेऊन वटीमध्ये, म्हणून तिला म्हणलं ताट घे. आणि माझं आज मनच लागत नाही आहे कशातच नाही. ही इकडचा राडा इग्नोर करा, कारण की पूर्ण आवरायचं राहिलेलं आहे इथलं पण आणि इकडचं पण आवरायचंच राहिले, तरी पण झालंय थोडंसं इकडचं आवरायचं. कपड्याच्या घड्या तरी घालून घेतल्या, ते दप्तर आहे आता हे भरून ठेवायचं आहे, पिल्ल्याचे कपडे आहेत, पण माझ्या बाळाचा आत्ता आवरलेला आहे. है ना पिल्ल्या, कसं वाटतंय बाळा आज शाळेमध्ये जायचं म्हणल्यावर? अभी तक हो मेरे सनम फिर कब मिलोगे. माझ्या बाळाला सध्या टेन्शन आहे, तुम्हाला माहित आहे का? माझा बाळ सध्या टेन्शनमध्ये आहे आज. हा
नवीन वही टाकणार
असं आहे, काय करणार, पण जावं तर लागणार आहे, शाळा आहे, करावं तर लागणार आहे की नाही.
टाकणार नाही.
तरी सकाळपासून कंटिन्यू मोबाईलमध्ये होतं बाळ माझं, आहे की नाही. माझं शोना शाळेमध्ये जाणार आहे आणि मम्मीला पण गप्पा मारायला कोणीच नाही आहे. आई आहे तर आईच्या कामात राहील, मी जे आहे तर माझ्या कामात राहील, पण नंतर काय करावं दिवसभर. आणि माझ्या बाळाला जे आहे आता उद्यापासून हे गाडी लावून टाकायची आहे, मग नंतर काय मला जाण्याची एवढी गरज नाही लागणार आहे.
गाडीवाल्याला विचारा.
मतलब नाही लावायचे.
का नाही लावायची?
नाही.
टाईम झाला की तुझी तुला जाता येते, मम्मीला येण्याची गरज लागत नाही असं आहे.
हम्म.
बघा ना कसं करते आज बाळ माझं. इकडं कपडे खाली पाडलेत बरं का, शाळेचे कपडे इनच पाडलेले आहेत.
वही टाक ना.
काय झालं आहे?
वही ठेव ना मम्मी.
देते ना, थांब की दोन मिनिटं, टाइम नाही झाला आणखीन ग.
अगं मला टाकून ठेवले ना, मला अजून शॉर्पनर शोधायचं. तीन रुपयाचं मला शॉर्पनर,
हा
तीन रुपयाचं शॉर्पनर.
किती काही बी आणून ठेवू द्या, हिच्यापाशी वस्तू राहत नाहीत बरं का. आणि कशी बोलते बघा.
मला तीन रुपये देतो आणि देणार शॉर्पनर.
देते लगेच. हा जा बाई घेऊन ये ग बाई, शाळेमध्ये जायचं रे. म्हणजे आज आज माझं पिल्लू जे आहे तर माझ्यापाशी नाही आहे, येणार आहे पण संध्याकाळी.
चार रुपये दे, चार.
मग मी काय करू दिवसभर, मला हेच सुचत नाही आहे आज.
हे बघ, हे चार मी यूज तर बस.
फिरत मोबाईलवर, अगं मोबाईलवर बी तेवढं नाही बसा वाटत आहे पिल्लू. तू बोलतीस तसं म्हणे की दिवसभर बस, तू होतीस तर वेगळं होतं. बाळ बाळ करत करत जे आहे तर मी थोडंसं हे करायचे ना,
गप्पा गोष्टी.
गप्पा गोष्टी करायची. आता काय करू सांग?
चार रुपये दे.
पाच देऊ का? असं आहे, काय करू सांगा, तुम्हीच सांगा आता.
दे दोन रुपये येतात मला.
तुम्हाला होतं का असं कधी बाळ जर का ह्याच्यामध्ये गेले?
मम्मा अय मी दोन रुपये देते.
धर. घे बाई, आज तुझ्या मनासारखंच होऊ दे, काही नाही म्हणणार मी. ओके तर खोटं बोलत
खोटं रुपये नाही पाहिजे मला.
नको का? नाही ते सगळं जे आहे ते तिच्या तिच्या मनानंच पाहिजे असतं तिला.
तीन
बाय झाले का पैसे दिलेत, आता जाईल ती.
मम्मा एक रुपये दे ना, नाही तर पाच रुपयाचा असेल तर.
चला मी थोडंसं काम करून. एक सांगती एक करती, आधी तीन दे म्हणली मी तुला चार दिले, एकदाच दहा घेऊन जा मग, टेन्शनच नको. धर.
मग तेव्हा मला मला तेव्हा कपडे घ्यायचेत ना, मला तेव्हा कपडे घ्यायचे तेव्हा मला बेल्ट पण घ्यायचा.
आज चीड आहे पण आज फक्त प्रेमाची चीड आहे माझ्या बाळावर. अभी तक हो. हा बेल्ट येतो. अगं त्या ह्याच्यामध्ये नवीनच बेल्ट आहे की.
अगं इथं लावायचं दे, लावा लागेल केस इथं.
हो तेच ग, हेअर बेल्टच आहे ग. चल देते, लावा लागेल म्हणे. असं आहे बघा आमच्या मायलिकीचं आजचा तर हे. अब तो कहो मेरे सनम. मला तर आज खूप खूपच वेगळं वाटत आहे. काय करणार, काय करू बाळा सांग बरं. माझा दिवस कसा जाईल मलाच माहिती नाहीये.
तू चल माझ्या संग शाळेत.
<laughs> बघा चल म्हणा माझ्यासोबत शाळेत.
तू तिथं टीचर बन, माझी टीचर बन ती घरवाली.
हा हो चला बाय. असा आहे माझा आजचा रुटीन. आजचं रुटीन माझं काही चांगलं नाही आहे, फक्त आमच्या मायलेकीची बडबड आहे. पण विषय असा आहे की माझा लई दिवस बोर जाणार आहे आज. माझं सोनं जे आहे ते स्कूलला जाणार आहे. हम्म हम्म झालं आहे तयार. मंदिर पण लावायची राहिली ना कल.
म्हणून अजूनच आता शिकच तयार होऊन बसले.
काय आत्ताच तयार होऊन बसली. तर चला इकडे माझे कामं जे आहेत तर राहिलेले आहेत आणि हे कामं मी आज शाळेतून आल्यावर करणार आहे.
मम्मी उद्या चप्पल पण आणि बुट पण.
एक दीड वाजेपर्यंत काम करणार आहे.
हा चप्पल
त्यानंतर आ हा रात्री जायचं पप्पा आल्यावर, पप्पा आपण जाणार आहोत. तर चला, असं आहे माझं डेली आजचं रुटीन. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि साधे सिंपल व्हिडिओ असतात नक्कीच पहा. हेच म्हणेन. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि तुमचा दिवस रिटर्न एकदा खूप छान आणि आनंदी असा जावो. कोणाला काय कोणाला काय काय असतं <laughs> तसं आज आमचा आहे. आज माझा दिवस जे आहे तर खूप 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 मोठा जाणार आहे. म्हणजे बाळाजी गेले आणि जे आहे ते बघा पावसासारखं वातावरण झालेलं आहे बाहेरचं, नाही का. चला मला पण जायचं आहे शाळेमध्ये, मुलीला सोडून यायचं आहे, मॅडमसोबत गप्पा मारायच्या आहेत, खूप काही काम आहे, पण काय करणार, करावं तर लागतं. आणि त्यात जे आहेत आता पाऊस जर का आला तर हे बाकीचे मला घरी जर का आलं तर ते पण काम आहे, काय करणार, असं आहे. बाय सर्वांना आणि श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा.